वन ट्वेंटी बी क्रिमिनल कॉन्स कॉन्स्पिरसी फोर सिक्स्टी सेव्हन फोर झरी दोनशे एक डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स दोनशे तेरा आणि दोनशे चौदा ओपेनिंग गिफ्ट फॉर डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स हे कलम काल लावण्यात आलेली आहे या तीनशे चार आय पी सीचे जे कल्पेकल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू मर्डर चे केस दाखल झाला होता यामध्ये अशा समोर आलेली आहे की उन्नीस तारीखला अकरा वाजताचे सुमारास जे ब्लड सॅम्पल ज्युवेनाइल ची ससून हॉस्पिटलला कलेक्ट केअर करण्यात आली होती ती चुकीने दुसऱ्या ते एक क्रिमिनल चे अंतर्गत एक दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल रिप्लेस करून त्यांना फोरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली होती सांगण्याचे उद्देश क्लॅरिफाय करण्याचे दृष्टिकोनातून जे जुवेनाईल अक्युज होता जे गाडी चालवत होता त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिन मध्ये फेकली एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली त्याचे वर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनाईल आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फोरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली ही बाबी अनुषंगाने डॉक्टर जे हे केले ते श्री हल्लोर जे सीएमओ होते जे जैनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे एचओडी हो फोरेन्सिक मेडिसिनचे आहे त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे ही बाबी आम्ही आपल्याला यापूर्वी सांगितले होते की ती शंका किंवा ड्यू डेलिजन्स दृष्टिकोनातून रात्री एक दुसरा हॉस्पिटल ऑन मध्ये जे आहे सरकारी हॉस्पिटल तिथे जुवेनायल आरोपीचे एक सेकंड सॅम्पल घेण्यात आली होती ही सॅम्पल घेण्याची उद्देश मॅचिंगसाठी की जी ससून हॉस्पिटल वरून सॅम्पल गेलेली आहे ती ज्युएनाइल चीच आहे ही खात्री करण्याचे दृष्टिकोनातून पाठवण्यात आली होती आणि काल जे आम्हाला फॉरेन्सिक रिपोर्ट प्राप्त झाले त्यामध्ये ऑन द चे सॅम्पल हे जुएनाइल चे आहे आणि त्यांचे वडिलांचे पण सॅम्पल आम्ही घेतली होती त्यांना ससून हॉस्पिटल फॉरेन्सिक लॅबला क्लॅरिटीचे दृष्टिकोनातून आणि ती ची सॅम्पल हे जुएनाइल ची आहे आणि त्याची सॅम्पल त्यांचे वडिलांसोबत मॅच झालेली आहे परंतु ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते जुएनाइल ची मॅच होत नाही म्हणून हे थर्ड पर्सनची सॅम्पल आहे हे स्पष्ट फॉरेन्सिक रिपोर्ट वरून काल संध्याकाळी झाली होती त्याचे नंतर हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये अटक कलम वाढून अटक ची कारवाई करण्यात आलेली आहे आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून पोलीस कस्टडीचे डिमांड करण्यात येईल आणि यामध्ये कोणाची सॅम्पल होती जे रिप्लेस करण्यात आलेली आहे ते एव्हिडेन्सच्या दृष्टिकोनातून आणि पूर्ण ससून हॉस्पिटलचे सीसीटीव्ही CCTV, फुटेज सीसीटीव्हीज डीव्हीआर पण आज अर्ली मॉर्निंग आवर्स मध्ये ताब्यात घेण्यात आलेली आहे त्यांचे पण पूर्ण खात्री सुरू आहे एकंदरीत या तीनशे चार जे ऍक्सिडेंट केस आहे त्यामध्ये क्रिमिनल कॉन्स्पिरेसी फोर्जरी ओबटेनिंग ग्रॅटिफिकेशन टू फॉर डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स डिस्ट्रक्शन ऑफ एविडेंस ही सर्व कलम लावून दोन डॉक्टर्सला अटक करण्यात ससून हॉस्पिटलचे दोन डॉक्टर्सला अटक करण्यात आलेली आहे त्याच्याबद्दल आमच्याकडे भक्कम कायदेशीर टेक्निकल पुरावा आमच्याकडे उपलब्ध आहे या प्रकरणांमध्ये एकूण तीन गुन्हे आतापर्यंत दाखल आहे फर्स्ट गुन्हा तीनशे चे, चे होता ज्यामध्ये आता ही कलम जी मी सांगितले वाढ करण्यात आलेली आहे सेकंड ऑफेन्स जुवेनाइल जस्टिस ऍक्ट अंतर्गत वडील आणि पब मालकांवर चालकांवर दाखल झाली होती त्यांना अटक करण्यात आली होती ती सगळे आत्ता ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहे थर्ड ऑफेन्स किडनॅपिंगचे दाखल झाला होता ज्यामध्ये ज्युवेनाईल चे ग्रँड फादर सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे त्याचे वडील यांचे प्रोडक्शन वॉरंटची कारवाई करण्यात येतील या डिस्ट्रक्शन ऑफ मध्ये हे दोन आरोपीचे व्यतिरिक्त वडील जुएनाईलचे वडील यांना पण आरोपी या सर्व क्रिमिनल कॉन्स्पिरिसी मध्ये करण्यात आलेली आहे त्याचे बद्दल युद्ध पातळीवर प्रक्रिया सुरू आहे की ही जे ब्लड सॅम्पल होती रिप्लेस्ड ब्लड सॅम्पल होती ही कोणाची होती आ, याचे पूर्णपणे आयडेंटिफाय करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे हे कोणा व्यक्तीची त्यांनी घेतला किंवा काही स्टॉकमध्ये असलेले कोणाचे घेतला एक्झॅक्टली काय घटनाक्रम घडली सीसीटीव्ही फुटेजेस विचारपूस आणि टेक्निकल चे अनुषंगाने कारवाई युद्ध बसरवाल रोज रिपोर्ट जो आलाय रिपोर्ट आला त्याच्यामध्ये त्यांनी मध्यप्रशन केल्याचं देखील उल्लेख आहे का हा हे पहिला प्रश्न दुसरा विशाल अग्रवालनी थेट या डॉक्टरांशी संपर्क साधला होता फर्स्ट क्वेश्चन चे ते रिपोर्टमध्ये अल्कोहोल आलेली नाही कारण जर ब्लड सॅम्पलच रिप्लेस्ड आहे तर येण्याची काही प्रश्न नाही आणि इरेलिव्हेंट फॅक्ट आहेत सेकंड क्वेश्चन सेकंड क्वेश्चन काय होता वडिलांचे डॉक्टर सोबत प्रत्यक्ष संपर्क असल्याचे बाबी टेक्निकल एव्हिडेन्स अनुषंगाने समोर आलेली आहे त्यामध्ये अल्कोहल आलेली नाही ते चे रिपोर्ट आपल्याला लक्षात ठेवावा लागेल ती अंदाजन घटनाचे वीस तासाचे सुमारास घेण्यात आली होती आणि ती सॅम्पूची उद्देशच

ज्यामध्ये आरोपी आमचे केस आहे की आरोपीची कंडक्ट अनुषंगाने ही स्पष्ट आहे की आरोपी सेन्सेस मध्ये होता त्यांना पूर्ण नॉलेज होती त्यांना पूर्ण कल्पना होती की त्यांनी अशा प्रकारचे कृत्य अनुषंगाने कोणाचे जीवितास हानी होऊ शकतो ही लाईकली नॉलेज अनुषंगाने त्यांचे हे कृत्य झालेली आहे म्हणून यामध्ये अल्कोहोल इन ब्लड हे एक हे काही

जेकोनी या केस में शामिल अस्तित्व त्यांचे नक्की कारवाई करने आत ही पूर्ण सर्व दिशे में कॉम्प्रिहेंसिव इन्वेस्टिगेशन कोऑर्डिनेटेड रीतियां तीन गुने दाखिला है ते तिन्ही गुणाचे कोर्डे ते दित्याने इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि त्यांना आम्ही लॉजिकल कन्क्लुजन पर्यंत घेऊन जाऊ हे आम्ही सगळ्यांना आश्वासन देतो रिपोर्ट खाजगी लॅब उल्लेख तुम्ही केला होता असं आम्ही सांगितले नव्हते ऑन द ऑन वरून घेतले होते ती सरकारी आहे कोणताही खाजगी लॅबला पाठवायची काही हे नाही आहे हे आमचे फॉरेन्सिक लॅब पूर्णपणे केपेबल आहे आणि त्यांचेकडून ही पूर्ण रिपोर्ट आलेली आहे पूर्ण रीतीने त्यांनी सर्व प्रकारचे रिपोर्ट करून त्यांनी रिपोर्ट दिलेली मी सांगितले ज्या प्रकारचे क्लिअर रिपोर्ट अकरा वाजताचे फिजिकल एक्झामिनेशनची होती ती त्या हे बघितल्यानंतर आणि जशा प्रकारचे काही इंटेलिजन्स इनपुट्स जे आम्हाला प्राप्त होत होते आमचे आम्ही जे बघत होते त्या अनुषंगाने अशी प्रकारची शक्यता नकारता येत नाही ही बाबी आमचे लक्षात आल्यानंतर ही रित्याने त्यावेळी दुसऱ्या हॉस्पिटल मधून सॅम्पल घेण्यात आले हे जे सॅम्पल पूर्ण प्रकरण आहे आणि डॉक्टरचं जे प्रकरण आहे त्याच्यात जे आपले दोन सस्पेंडेड पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांचं काही कनेक्शन याच्यात आपण इन्व्हेस्टिगेट करणार का त्यांची संभावना आहे मी सांगितले यामध्ये पूर्णपणे कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे जे कोणी दोषी दिसतील या केसमध्ये त्यांच्यावर नक्कीच कारवाई होते आम्ही सांगितले सांगितले लेटी फिनिश इन हिंदी फर्स्ट एंड देन फर्स्ट वॉज समथिंग इन मराठी ए गिफ्ट च स्वरूप काय है क्या अनुषंगाने आम्हि विचारपूस आरोपी कर ते त्यावर नक्कीच आम्ही एक एक्झॅक्टली कन्क्ल्युजन वर आम्ही लवकरात लवकर कोणत्या पदावर काम करतो फक्त त्याला इन्फ्लुएन्स करण्यासाठी दुसऱ्या त्या डॉक्टरला फोन केला होता स्टेअर आण ससून हॉस्पिटलचे पूर्ण हायरकी ट्री आम्ही बघत आहे हे यांचे डेझिग्नेशन सध्या एच ओडी ऑफ फोरेन्सिक मेडिसिन अशा प्रकारचे समोर आलेली आहे परंतु एक्झॅक्ट कोणाची रिपोर्टिंग कोणाला होती याच्याबद्दल डिटेल माहिती घेण्यात येत आहे तो अजून आलाय का त्याची केली त्याबद्दल त्यांना नोटीस देऊन बोलवण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने तपास नवीन व्हिडिओ विशाल अग्रवालचं विशाल अग्रवालचं होणार या प्रकरणात टीमची चौकशी आपण करतो आता तुम्ही म्हणणार थायलंडच्या सगळ्या अभिसंजणीसाठी टीमच्या चौकशी आता ज्यांचे डॉक्टर्सची रोल समोर आली होती ही पूर्ण घटनाक्रम मध्ये त्यांना अटक ऑलरेडी करण्यात आलेली आहे डीन वगैरेचे कोणत्याही प्रकारचे सध्या आता इतर कोणा डॉक्टरची तिथे काही हे रोल आतापर्यंत तपासात दिसून आलेली नाही परंतु मी सांगितले आम्ही ससून हॉस्पिटलचे सीसीटीव्ही डीव्हीआर ताब्यात घेतलेली आहे त्या अनुषंगाने आमची आज प्रोडक्शन वॉरंटची ऍप्लिकेशन करण्यात आलेली आहे आज आज प्रोडक्शन वॉरंट वर वा डिसिजन झाल्यानंतर त्यांना त्या किडनॅपिंगचे केसमध्ये आम्ही घेणार आहोत तत्पूर्वी आता ही बाबी समोर आल्यानंतर या केसमध्ये पण त्यांचे प्रोडक्शन वॉरंट घेण्याची कारवाई करण्यात आली कोणता केसमध्ये प्रथम घेऊ कोणत्या केसमध्ये नंतर घेऊ त्याचे निर्णय आम्ही घेऊ कोर्टाचे आदेशाचे कोर्टाचे आदेशाचे अधीन राहून आम्ही त्याच्याबद्दल का कारण आम्ही आपल्याला आम्ही आपल्याला सांगितले की सर्व घटनाक्रम आपण लक्षात ठेवा काल संध्याकाळी रिपोर्ट प्राप्त झालेली आहे त्याचे नंतर या दिशेने तपास सुरू करण्यात आलेली आहे सर्व कॉम्प्रिहेन्सिव्ह रित्याने आम्ही इन्व्हेस्टिगेट करत आहे आपल्याला वेळोवेळी त्याबद्दल अपडेट देण्यात या डॉक्टरांना सुनील टिंगरे यांनी फोन केलेला का त्याबद्दल काय आम्ही सांगितले आपल्याला की इन्व्हेस्टिगेशन अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे काल संध्याकाळीची सर्व घटनाक्रम आहे तपास केल्यानंतर जे कोणी दोषी आणल्यास त्याच्यावर कारवाई करण्यात येत्या वर्षात दोषी होत पोलीस जाणार त्या आमची केस प्रेझेंट केस केसचे आहे प्रेझेंट केस मध्ये कोण कोण होता त्याबद्दल आम्ही नक्की करू काही बाबी समोर आल्यास जे क्रिमिनल अँगल यामध्ये आहे तर नक्कीच क्रिमिनल ऍक्ट आक, ऍक्शन घेण्यात येईल काही डिपार्टमेंटल लॅब्सेस समोर आल्यास कंट्रोलिंग ऑफिसर ला रिपोर्ट पाठने आती जी कई बाबी समोर आला अनुषंगा ने कार्रवाई सर ये जो दोनों डॉक्टर आपने गिरफ्तार किया है इनकी भूमिका क्या रही है इनका आरोप क्या है और इन्होंने किस तरीके से ब्लड सैंपल को माना इस मैटर में तीन सौ चार आई पी सी का जो जो ऑफेंस रजिस्टर हुआ था उस ऑफेंस में कल वन ट्वेंटी बी क्रिमिनल कॉन्स्पिरसी टू झिरो वन टू टू वन थ्री टू वन फोर आय पी सी डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स आणि फोर सिक्स्टी या कलम वाढवण्यात आलेली आहे आणि ससून हॉस्पिटलचे दोन डॉक्टर्स यांना अटक करण्यात आलेली आहे